नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी माझ्या क्लिनिकमध्ये किंवा या व्हिडिओद्वारा तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. काउन्सिलिंग मी यासाठी प्रयत्न करतो की मला असं कुठेतरी वाटतं की तुमच्या डोक्यामध्ये आयुर्वेदिकच्या औषधींबद्दल खूप चुकीच्या कल्पना बसलेल्या आहेत. कारण बरीच माझ्याकडे पेशंट येतात. अरे मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की स्वतःच्या मनाने किंवा ऑनलाईन औषधी मागू नका, भोंदू लोकांकडून औषध घेऊ नका. कारण की फक्त औषध घेऊन जर तुम्ही तुमचं सेक्च्युअल लाईफ जर बेटर करायचा प्रयत्न करत असाल तर इथंच तुम्ही चुकताय. आपल्या किचनमध्ये बरेच अशी फळं आहेत, फ्रूट्स आहेत की ज्याच्यामुळं तुमचं सेक्च्युअल लाईफ ह्या आयुर्वेदिक औषधी घेण्यापेक्षा जर हे तुम्ही फ्रूट्स घेतले तर सेक्च्युअल लाईफ तुमचं बेटर होऊ शकतं. आणि मी तुम्हाला नेहमी सांग माझ्या क्लिनिकमध्ये सांगतो आणि या व्हिडिओद्वारा पण सांगतो, पण तरी काही काही लोक माझं ऐकत नाहीत. मित्रांनो, माझं एकच सांगायचं आहे की कॉमनली आढळणारं एक चिकू हे फ्रूट आहे. चिकूमध्ये इतके चांगले सेक्च्युअल म्हणजे चांगले बेनिफिट देणारे घटक आहेत की तुम्ही त्याची कल्पना पण करू शकत नाही. कारण चिकूमध्ये व्हिटॅमिन सी आहे, थोडे याच्यामध्ये साखर जास्त असल्यामुळे आम्ही डायबिटिक पेशंटला सांगत नाही. याच्यामध्ये पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, जे आपली डिझायर वाढवतील, आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोनचं प्रोडक्शन वाढवतील. याच्यामध्ये ए टू झेड म्हणजे एपासून तर झेडपर्यंत जितके काही बी वन सिरीजचे ग्रु ग्रुपचे व्हिटॅमिन्स आहेत ते सगळे या चिकूमध्ये कंटेंट आहेत. तर रोज तुम्ही जर सकाळी एक ते दोन चिकू जर खाल्ले तर तुम्हाला बरोबर तुम्हाला सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचे चांगले बेनिफिट भेटतील. पण रोज तुम्ही जर अश्वगंधा आणि शिलाजीत खात असाल त्याच्या काही गुणा या चिकूमुळं तुम्हाला बेनिफिट मिळू शकतात. कारण की चिकूमुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवतो, आपलं हार्मोन वाढण्यासाठी मदत करतं, त्याच्यामुळे आपलं डिझायर वाढते आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं काही अंशी नॅचरल पद्धतीने विदाऊट एनी साईड इफेक्ट आपल्याला आपल्या लैंगिक आयुष्यासाठी चिकू आपल्याला मदत करतं. पण तुम्ही चिकूला निग्लेक्ट करता आणि आयुर्वेदिक औषधी घेता हेच तुमचं चुकतं आहे. तर मित्रांनो, आजपासून तुम्ही रोजचे दोन चिकू खाणं सुरू करा आणि खरोखर एक महिना घेतल्यानंतर त्याचे काय बेनिफिट होतात हे मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हाही टाकू शकता. धन्यवाद मित्रांनो.